श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, माझ्याजवळ आशा ठेवत आहेस तर ती आशा सोडू नकोस, कारण आता पुढील काही दिवसात तुमची आशा पूर्ण होणार आहे. जर तुम्ही माझ्याकडे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करण्यासाठी आले आहात तर निश्चिंत राहा, कारण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणारे आहेत. जर तुम्ही एखादी इच्छा ठेवत असाल तर त्यामागे कार्य करणे सुरू ठेवा. जर तुम्ही त्या कार्याची सुरुवात करू इच्छिता तर प्रयत्न करणे आवश्यक आहे. जेव्हा प्रयत्न पुढे जाऊ लागतील त्याप्रमाणे तुम्हाला यश प्राप्त होऊ लागेल. आपल्या नात्यातील प्रेम, जिव्हाळा, आनंद प्राप्त करायचा आहे, ते तुमची इच्छा आहे तर तुम्हालाही नाते जपणे सुरू ठेवावे लागेल. ज्या ठिकाणाहून तुम्ही प्रेम आणि आपुलकी, आदर अपेक्षित ठेवता तेव्हा तुम्हीही त्यांना ते योग्य प्रेम, वेळ आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करा, तरच तुम्ही त्या नात्यात खरे आहात हे सिद्ध होईल. जेव्हा देव तुमच्या दिशेने जे काही आशीर्वाद पाठवतात ते स्वीकार करण्याची तयारी मनापासून ठेवावी, कारण देव तुमच्या दिशेने तेच पाठवतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. देवाला प्रार्थना करताना एक मागा, हे देवा, माझ्याकडे जे काही देता ते मी स्वीकार करण्याची माझ्यात क्षमता असावी आणि मी जे काही मागत आहे ते मला तेव्हाच द्यावे जेव्हा मला सांभाळण्याची शक्ती आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही कार्याची सुरुवात ही कठीण काळाने सुरू होते, पण जेव्हा तुम्ही त्यात तुमचे संपूर्ण मन लावता तेव्हा ती गोष्ट, ते कार्य तुम्हाला सोपे वाटू लागते. तसेच नेहमी नवीन सुरुवात करण्यासाठी आधी ती सुरुवात करण्याचा विचार मनाशी पक्का बांधा आणि मग ती सुरुवात करा. जेव्हा सुरुवात कराल तेव्हा त्यात भरघोस यशाची हमी मी तुम्हाला देत आहे. विश्वास ठेवा, माझे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. स्वामी म्हणतात, कधी कधी आजचा दिवस तुम्हाला खूप कठीण वाटत असेल, काही कार्य रेंगाळत असेल, काही कामात अडथळे येत असतील, पूर्ण होत नाही असे वाटत असेल, पण त्या क्षणाला थांबू नका. ते कार्य करण्याचा एक प्रयत्न करा, कारण प्रयत्न नेहमी सफलतेत परिवर्तित होतात. स्वामी म्हणतात, तुझी इच्छाशक्ती प्रबळ आहे तर कुठलीही गोष्ट असाध्य आहे असे वाटू देऊ नकोस. सर्व काही तुला साध्य होईल. अशक्य गोष्टी तुझ्यासाठी स्वामींच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या साथीने शक्य होतील. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर होय स्वामी म्हणून टाईप कर. कधी कधी तुम्ही खूप काही संकटांना घाबरता, सामोरे जाताना घाबरता. तुमच्या मनात एक अनामिक भीती दडलेली असते, पण तसे करू नका. ते करण्यापासून थांबवायचे मी तुम्हाला सांगत आहे, कारण जेव्हा तुम्ही संघर्षांना सामोरे जाता त्यासाठी एक पाऊल पुढे टाकतात तेव्हा पुढील मार्ग तुमच्यासाठी उघडला जातो. ज्या ठिकाणी अडचणी दिसतात त्या नष्ट होताना तुम्हाला दिसून येतात, कारण जसजसे तुम्ही पुढे जातात तसतसे सर्व काही अडचणी देवाच्या कृपेने दूर होऊ लागतात. कारण तुम्ही देवाची प्रार्थना करता म्हणून देवाला ती विनंती करतात की माझ्या कार्यात येणारे प्रत्येक अडथळे दूर करावे. कधी कधी देवाचे आशीर्वाद इतके अफाट अनंत असतात की ते तुमच्या समजण्याच्याही पलीकडे असतात. म्हणून शांत रहा, फक्त प्रार्थना करा आणि आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा, कारण देवाची कृपा तुमच्यावर निरंतर होत आहे. आज तुम्ही जे काही सेवा केली आहे, जे काही नामस्मरण केले आहे, जी काही पूजा केली आहे ते सर्व काही आम्ही स्वीकार करतो. आम्ही तुमच्या दिशेने तेच पाठवू इच्छितो जे तुमच्यासाठी शुभ फळ देणारे आहे. मग ते एखादे नाते असो, एखादे कार्य असो किंवा तुमच्या मनातली ती इच्छा असो, नेहमीच देवापुढे प्रकट होताना काही मर्यादापुरती मागू नका, कारण देवाचे आशीर्वाद हे अमर्याद आणि अनंत आहेत. तुम्ही जे काही मागत आहात त्याही पलीकडे तुम्हाला मिळू शकते. म्हणून निश्चिंत राहा, फक्त प्रार्थना करा आणि विश्वास संपूर्ण ठेवा, कारण तुमच्या दिशेने जे काही देव देत आहेत ते अनंत आहे. ते आशीर्वादाच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही एखाद्या नात्यातून किती प्रेम, आनंद प्राप्त करावा हे देवावर सोपवा. निश्चिंत व्हा, कारण कोणते नाते हे तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे आणि ते तुमच्या जीवनात किती शुभ फळ देईल हे फक्त तुमचा देव आणि देवच जाणतो. तेव्हा सर्वस्वी देवावर काही गोष्टी सोपवून निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, मी निरंतर तुझी काळजी घेईल. विश्वास ठेव. कधी कधी तुला खूप काही राग, संताप येतो, त्या क्षणाला शांत व्हायला शिका, कारण तुम्ही जेव्हा शांततेत ते प्राप्त करा जे देव तुम्हाला देऊ इच्छितात. कोणाच्या पाठी पळण्यापेक्षा आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत पुढे जाणे केव्हाही चांगले, कारण ते तुमचे स्वप्न साकार होणार आहे. देव म्हणतात, माझ्या मुला, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करायला आज येथे उपस्थित आहे. तुझ्या मनातली ती भीती काढून टाक, कारण मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. मी निवांत क्षण तुला देऊ इच्छितो.
जर तू ते स्वीकारण्यासाठी सज्ज असशील तर ते निवांत क्षणही तुला छान प्राप्त होतील, कारण तुझ्या मनाला खूप काही वेदना मागील काळात झाल्या आहेत. ते सर्व काही पुसून काढण्यासाठी मी ते निवांत क्षण तुला देऊ इच्छितो. कधी कधी एकटे राहणेही चांगले आहे. जर तुम्हाला कुणापासून काही त्रास होत असेल तर काही काळ एकटे राहिलेले चांगले. जर तुम्ही तुमच्या अपेक्षा पूर्ण करू इच्छित असाल तर कधी कधी आपला मार्ग निवडणे तितकेच योग्य ठरते. जर प्रगतीच्या दिशेने वेगवान धावू इच्छिता तर त्याला कार्याला योग्य वेळ देणे तितकेच आवश्यक आहे. तुझे मन ज्या कार्यात लागते ते कार्य हाती घे. त्यात तुझे मन शांतही राहील व तुझे मनही लागेल. जास्त विचारात वेळ घालवण्यापेक्षा आपल्या कार्यात वेळ घालवा, वेळ द्या, त्यात तुमची प्रगती साध्य आहे. जे कोणी तुमचा विरोध करतात त्यांचाही विचार करणे थांबवा, कारण वारंवार तेच विचार करून तुमच्या मनात ती नकारात्मकता जागृत होते. त्याला सोडण्यासाठी देवाचे ध्यान करा, नामस्मरण करा. देवाचे चमत्कार तुमच्या दिशेने घडताना तुम्हाला अनुभवता येतील. स्वामींचा हा सुंदर दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा आणि ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांना अवश्य शेअर करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य प्रदान करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आणि खरा स्वामी भक्त टाईप करायला विसरू नका. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.